sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक कार्य याबरोबर लोकसभा मतदारसंघाप्रमाणे निवडणुकीप्रमाणे विधानसभा मतदारसंघात देखील अधिकाधिक मताधिक्य भारतीय जनता पक्ष महायुतीच्या उमेदवाराला देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर आगामी होणाऱ्या सर्व विधानसभा स्थानीय स्वराज्य संस्था या निवडणुकीत देखील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मोठे मताधिक्य देईन असा आत्मविश्वास नूतन देवगड मंडळ तालुका अध्यक्ष राजेंद्र शेट्ये यांनी व्यक्त केला. राजेंद्र शेट्ये पुढे काय म्हणाले ते पाहूया.
माझी या देवगड तालुका मंडल अध्यक्ष म्हणून माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायणराव राणे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, या विधानसभेचे आमदार माननीय नितेशजी राणे साहेब आणि ह्या आमचे पालक माननीय अजितराव गोगटे, जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांनी माझी या मंडल अध्यक्ष म्हणून निवड केली, त्याबद्दल मी या सर्वांचे प्रथम आभार मानतो. आणि यानंतरच्या काळात या मंडलात भारतीय जनता पार्टीच्या प्रथेनुसार किंवा कार्यकारिणीनुसार जे संघटनात्मक काम जे आहे ते जास्तीत जास्त वाढविण्याचा प्रयत्न करून मी यापूर्वी लोकसभेत जे मताधिक्य मिळालेलं आहे त्या मताधिक्यापेक्षा जास्त मतदान येणाऱ्या विधानसभेत मिळविण्यासाठी आम्ही माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने प्रयत्न करीन अशी या सर्वांना मी या निमित्ताने आश्वस्त करतो.
आज देवगड भारतीय जनता पार्टी देवगड मंडळाच्या वतीने आमचे मित्र ज्यांनी गेले कित्येक वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम प्रामाणिकपणे आणि आर एस एस म्हणजे जनसंघाचं काम केलं, अशा मुशीतून ज्या कार्यकर्त्याची या ठिकाणी आज एवढी झेप झाली ते आमचे मित्र राजेंद्र शेट्ये यांची परवाच माननीय जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, त्याचप्रमाणे विद्यमान आमदार नितेशजी राणे साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट अजितराव गोगटे साहेब यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यालयामध्ये त्यांची निवड, त्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. नक्कीच मी एवढं सांगेन की भारतीय जनता पार्टीने एक चांगली निवड केलेली आहे, त्याबद्दल मी राजू शेट्टी यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आणि मला वाटतं मी जवळजवळ ह्या देवगड तालुक्यातल्या पूर्ण देवगड तालुक्यातल्या बहात्तर गावामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना तीन वर्षाचा पहिला जो टर्म होता तो पूर्णपणे जबाबदारी होती आणि भारतीय जनता पार्टीच्या घटनेप्रमाणे तीनच वर्षाचा कालावधी असतो, परंतु भारतीय जनता पार्टीने मला तीन वर्ष परत दुसरा टर्म माझ्या माझ्या ताब्यात जबाबदारी दिली. जवळजवळ सहा वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम केलं आणि ह्या सध्याच्या विधानसभा, लोकसभा ह्या सगळ्या पदवीधर आणि शिक्षक आमदार या विधानसभेच्या कालखंडामध्ये जवळजवळ तीन आणि तीन सहा वर्ष आणि परत प्लस बोनस चौदा महिने म्हणजे सात वर्ष चार महिने मला भारतीय जनता पार्टीचा तालुकाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचं मनापासून पूर्ण महाराष्ट्राचं आणि जिल्ह्याचं मनापासून त्यांचे आभार मानतो. कारण एवढंच की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना माझ्या तळागाळातल्या बूथ अध्यक्ष असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, जिल्हा परिषद प्रमुख असेल आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, त्याचप्रमाणे त्या गावचा सरपंच असेल, त्या सगळ्यांनीच मनापासून सहकार्य केलं. त्यामुळे मी गेले सात वर्ष चार महिने मी भारतीय जनता पार्टीचं काम करू शकलो. आणि असं म्हणत असताना भारतीय जनता पार्टीने ती जबाबदारी घटनेप्रमाणे राजू शेट्टी यांच्याजवळ दिली आणि माझी निवड जिल्हा भारतीय जनता पार्टी जिल्हा sindhudurg चिटणीसपदी केली. ते सुद्धा काम त्याच पद्धतीने मी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नक्कीच करेन आणि या निमित्ताने राजू शेट्टी यांचं मनापासून अभिनंदन करेन. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.